सुरुवात करतोय एका दुःखद बातमीनं. अपघाताची बातमी आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर पनवेल जवळ एक खासगी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झालाय. विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघालेल्या या भाविकांची बस थेट पंधरा ते वीस फूट खोल दरीत कोसळली आहे. यामध्ये पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या बसमध्ये चोपन्न भाविक प्रवास करत होते, त्यापैकी बेचाळीस जण जखमी झाल्याचं कळतंय. दरम्यान या मृतांमध्ये बसमधील तिघे आणि ट्रॅक्टरमधील दोघांचाही मृत्यू झालाय. बसला क्रेनच्या साह्यानं आता बाहेर काढण्यात आलंय. अतिशय दुःखद अशी ही घटना म्हणावी लागेल. वारकऱ्यांच्या आनंदावर विरजण घालणारी ही घटना आहे. पंढरपूरला निघालेल्या भाविकांचा भीषण असा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये पाच जणांचा जीव गेलेला आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी हे सगळे वारकरी जात होते आणि त्याच वेळी त्यांच्यावर काला काळानं हा घाला घातलाय.
जात चालत होतं आणि ड्रायव्हर पण या करी होता. ड्रायव्हरला आम्ही एवढा पण बोललो, तू आरामशी चालू, आम्ही भजन करीतच निघूया. ड्रायव्हर काय आहे, ते देवाची माऊलीची कृपा आहे, त्याच्यामुळे हे घटना. देवाची कृपेने गाडी एवढीच का गाडी जागावर थांबायला पाहिजे होती. गाडीनी एक पलटी ना करला, दोन पलटी झाली. एक पलटी झाली असती तरी कोणता अपघात झाला नसता.
एक्सप्रेसवेवर एक ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून बस आपण बाहेर काढून त्यातले इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
दरम्यान या घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सिद्धेश म्हात्रे यांनी.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती भीषण अपघात झाल्याची माहिती समोर येते. मी सध्या याच मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती आहे आणि ज्या ठिकाणी हा अपघात झाला आपण पाहू शकता की ट्रॅक्टरची अवस्था कशा प्रकारे भीषणता जी आहे ती आपल्याला समोर येते. त्याचबरोबर बसला देखील आता काढण्यात आलेला आहे. पंधरा ते वीस फूट खा खोल खाली जी आहे ती बस गेली होती आणि त्यामुळे एकूण चोपन्न प्रवासी यामध्ये होते. त्यापैकी बेचाळीस प्रवासी हे पूर्ण जखमी झालेले होते आणि त्यांना सर्वांना एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यापैकी माहिती आली की पाच जण जे आहेत ते मृत्युमुखी झालेले आहेत. त्यामध्ये दोन जण जे आहेत ते ट्रॅक्टर चालक होते, त्याचबरोबर तीन जण जे आहेत ते भाविक होते, अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे. अतिशय भीषण अपघात जो आहे तो मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. Siddhesh Mhatre, Saam T V, Navi Mumbai.